दिव्यांग बांधव समाजाचे अविभाज्य घटक असून त्यांच्या स्वावलंबनासाठी शासन कटिबद्ध आहे. प्रत्येक दिव्यांग व्यक्ती सक्षमपणे जगावी यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. भुदरगड पंचायत समितीच्या वतीनं आयोजित दिव्यांग साहित्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर, श्रवणयंत्र, काठी, कृत्रिम पाय, ट्रायसिकल असं साहित्य वाटप करण्यात आलं. भुदरगड पंचायत समितीच्या वतीनं दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर, श्रवणयंत्र, काठी, कृत्रिम पाय, ट्रायसिकल या साहित्याचं वाटप पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना पालकमंत्री आबिटकर म्हणाले, शासन दरवर्षी अनेक कल्याणकारी योजना राबवतं, मात्र त्या योजनांची खरी ताकद तेव्हाच दिसते जेव्हा त्या योजनांचा लाभ खऱ्या पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतो. शासनाच्या विविध योजनांचा लाभ प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावेत, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली लाभार्थ्यांपर्यंत विविध योजना पोहोचत असून शासनाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांसाठी अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. यावेळी अंगणवाडी सेविका तसंच स्मार्ट ग्रामपंचायत बसरेवाडी, फणसवाडी आणि पांगिरे ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला बाजार समितीचे संचालक कल्याणराव निकम, बाबा नांदेकर, संग्राम सावंत, नामदेव चौगुले, प्रवीण नलवडे, प्रशांत भोई, सागर शिंदे, भरत शेटके, सुनीता पाटील, विस्तार अधिकारी झाकीर हुसेन मुजावर, सुशांत येरुडकर, मनोहर सुतार यांच्यासह विविध गावचे सरपंच, पदाधिकारी आणि लाभार्थी उपस्थित होते.